नमस्कार शेतकरी बंधूंनो, ज्या भागात सत्तर ऐंशी दिवसामध्ये असतील या बागांमध्ये बरेचदा आपल्या प्लॉटमध्ये जर साईज कमी दिसत असेल तर ही साईज होण्यासाठी किंवा साईज पूर्ण चालू होण्यासाठी आपल्याला काय उपाययोजना करायच्या आहेत हेच आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घ्यायचं आहे. शेतकरी बांधवांनो, जर द्राक्ष बागेचा विचार केला तर एक साठ पासष्ट दिवसामध्ये जमिनीच्या मगदुरानुसार आपण दोन डिपिंगा आटपून घेत असतो. पण या डिपिंग झाल्यानंतर आपल्याला पाचव्या सहाव्या दिवशी ज्या पद्धतीने द्राक्ष बागेची साईज पाहिजे ती आपल्याला बघायला मिळत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये नेमकं काय करावं, कोणत्या प्रकारच्या फवारण्या घ्यावा किंवा कोणत्या प्रकारची खतं द्राक्ष बागेला द्यावी या बाबतीत बरेच द्राक्ष बागायतदार सम-, संभ्रम अवस्थेत असतात किंवा काय उपाययोजना करायची या बाबतीत थोडेसे अनभिज्ञ असतात. या व्हिडिओमध्ये आपण ही साईज न होण्याची कारणं थोडेसे सविस्तर समजून समजून जर घेतले तर आपल्याला निश्चितच त्यावरती करायच्या उपाययोजना सुद्धा सविस्तर समजून घेता येईल. शेतकरी बांधवांनो, जर आपण विचार केला की बऱ्याच द्राक्ष बागांची ही जी काही साईज होण्याची अवस्था असते ही ऑक्टोबर आणि नोव्हेंबर किंवा डिसेंबरच्या आसपास येत असते. या परिस्थितीमध्ये जर वात जर मोठ्या प्रमाणावर थंडी असली तर अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेची साईज ही काही प्रमाणामध्ये थांबलेली दिसते. बऱ्याच वेळा की जर काळ्या कसदार जमीन असेल किंवा काळी जमीन असेल तर या परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेची जी साईज येते थोडीशी हळूहळू तुमच्या बागेमध्ये तुम्हाला दिसून येऊ शकते. पण ह्याच बागांची साईज पाणी उतरल्यानंतर अचानक मोठ्या प्रमाणामध्ये साईज वाढ झालेली तुम्हाला दिसून येऊ शकते. जर अशी परिस्थिती तुमच्या बागेमध्ये असेल तर अशा परिस्थितीमध्ये नत्रयुक्त खतांचा एखादा डोस तुम्ही द्राक्ष बागेला दिला तर त्याचा फायदा तुम्हाला साईज होण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. मग यामध्ये तुम्ही तेरा झिरो पंचेचाळीस असेल किंवा कॅल्शियम नायट्रेट असेल या दोन खतांच्या ग्रेडचा वापर द्राक्ष बागेसाठी करू शकता. शेतकरी बांधवांनो, त्याचबरोबर जर अशा परिस्थितीमध्ये थोडीशी थंडीची थंडीचं वातावरण असेल आणि द्राक्षबागेची साईज थांबली असेल तर अशा परिस्थितीमध्ये मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम, कॉम्बी एफ शंभर आणि कॅलपॅक म्हणजे त्याचबरोबर ग्रीन कलरचं सीवीड ही अशा पद्धतीची एक फवारणी तुम्ही दोनशे लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. त्याचे सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट तुमच्या बागेमध्ये दिसून येतील. जर तुमच्या प्लॉटमध्ये नायट्रोजन लेवल पूर्ण डाऊन झालेली असेल, शेंडा थोडासा कमी झालेला असेल, बाग थोडीशी पिवळी दिसत असेल आणि अशा परिस्थितीमध्ये बागेची साईज सुद्धा थोडीशी कमी वाटत असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही एकोणीस एकोणीस तीनशे ग्रॅम, कॉम्बी एफ शंभर आणि त्याचबरोबर ग्रीन कलरचं सीवीड म्हणजे कॅलपॅक किंवा केल्प यांची फवारणी तुम्ही द्राक्ष बागेवरती घेऊ शकता. त्याचे सुद्धा तुमच्या बागेमध्ये खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट तुम्हाला दिसून येऊ शकतात. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण साईज संदर्भामध्ये काही गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. अशाच एका नव्या व्हिडिओसह आपण नक्की भेटू. या व्हिडिओमध्ये येथेच थांबतो. नमस्कार.